पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पक्ष ते सगळ्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित बंदी वगैरे आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड आज

आपण बघितलं निवडणुकीचा जो कार्यक्रम निवडणुकीच्या यंत्रणेनं जो आखला आहे तो मोठा गमतीच आहे तामिळनाडू राज्यामध्ये बेचाळीस लोकसभेच्या जागा आहेत त्या बेचाळीस जागांच निवडणूक एका दिवसामध्ये उत्तर प्रदेश मध्ये प्रदेशमध्ये त्याहीपेक्षा अधिक जागा आहेत त्यांची निवडणूक दोन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये अख्ख्याचाळी जागा आहे त्याची निवडणूक पाच दिवसामध्ये कशासाठी जर कर्नाटकाची किंवा तामिळनाडूची निवडणूक एका दिवसात होऊ शकते तर महाराष्ट्राचे हो का होऊ शकत शकते ते होऊ शकत नाही त्याचं महत्वाचं कारण मोदींच्याकडे त्यांच्या यंत्रणेचा अहवाल असावा की त्यांना यश मिळायची शक्यता नाही पण पर्याय काय पर्याय त्यांनी हा शोधला की महाराष्ट्राची निवडणूक त्या आसपास टप्प्यामध्ये द्यायची पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी जायचंय खऱ्या खोश्या गोष्टी लोकांच्या समोर मांडायच्या आणि लोकांची फसवणूक करून मताचा विचार मिळवायचा हे सूत्र त्याच्या मागे असलं तर आश्चर्य वाटायचं कारण नाही मुली आले येथेही आधी आले चौदा साली पहिल्यांदा आले दोन हजार चौदा वर त्यांनी सांगितलं काय ते सांगत होतं सगळ्या सभेमधून की मनमोहन सिंगांच्या राज्यामध्ये महागाई प्रचंड प्रचंडवादी ही वस्तू खरी नव्हती त्यांनी असं सांगितलं मोदींनी काही गोष्ट आहे पेट्रोलचा दर इंधनाचा दर पेट्रोलचा दर दोन हजार चौदाला एकाहत्तर रुपये नेते होता मोदींनी सांगितलं दोन हजार चौदाला माझ्या हातात स्वच्छ आल्यानंतर पन्नास दिवसामध्ये मी पेट्रोलचे दर खाली आणतो पन्नास दर होऊन गेले आज दुसरे पन्नास नाही तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले मोदींनी हे आस्वास केले आणि तीन हजार सहाशे पन्नास नंतर त्या पेट्रोलची किंमत काय झाली एकशे सहा रुपये लिटर म्हणजे आश्वासन दिलं होत पन्नास टक्क्यांनी खाली आणतो आज एकशे सहा किंवा आम्हाच्या घरामध्ये किंवा आम्हाची आई बहीण भी सभा करायला सिलेंडर वापरते मोदी साहेबांनी सांगितलं की घरगुती गॅस आम्ही चारशे दहा जो होता तो आणखी खाली आणणार लोकांना वाटलं खरं त्याचे सिलेंडर गॅस आज झाला अकराशे साठ रुपयाचा आणि उद्यांनी सांगितलं काय होतं त्यांनी हे सांगितलं होतं की बाबांध द्यायला जात असेल तर सिलेंडरला नमस्कार करा आणि त्याचा नमस्कार करून वध द्यायला जा तुमची खात्री होते असा परिवर्तन होणार आहे त्याचा अर्थ एकच आहे चुकीच्या गोष्टी सांगायच्या खोटी अस्वस्थामध्ये तरुणांच्या उद्या अस्वस्थता आहे नोकरीच्या संबंधीचा शोध घेतात मोदींनी सांगितलं की आम्हा लोकांच्या आत्वाद स्वतः आल्यानंतर एका वर्षामध्ये आम्ही दोन कोटी तरुणांना नोकरी देऊ दहा वेळ शिवून गेली आजकाल चित्र दिसतंय जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आय एल ओ नावाची एक संघटना आहे आणि ती जगाच्या एम्प्लॉयमेंट नोकरी यासंबंधीचाही अभ्यास करतात त्यांचा अहवाल नुकसान आला आहे की भारतामध्ये शंभर करून शिकून जायचं पाहिजे त्या सत्त्याऐंशी तरुणांना नोकरी मिळत नाही त्याचा अर्थ काय दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी देणारे मोदी आज शंभरातल्या सत्याऐंशी मुलांना नोकरी देऊ शकत नाही या तरुणांची सुद्धा फसकट करण्याची भूमिका त्यांनी घेतली या सगळ्या गोष्टी बघितल्या त्यानंतर यांच्या हातामध्ये सत्ता देखील हे देशाच्या हिताचं नाही या निष्कर्षाशी आपण पोचतो सत्ता ही लोकांच्या वयासाठी त्यांच्या हितासाठी त्यांच्या भविताव्याच्यासाठी वापर आज मोदी या सत्तेचा वापर कसा करतात याचे उदाहरण आहे एक उदाहरण सांगतो झारखं नावाचं राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री रांची ही राजधानी आहे आणि ह्या मुख्यमंत्री आदिवासी अफल्या राज्यामध्ये आदिवासींचं जीवन कसं सुधारत पाहिजे यासाठी अखंड प्रयत्नाची कला करतात असतात केंद्र सरकारच्या मदतीची अपेक्षा करतात केंद्र सरकारने त्यांचे जास्त प्रयत्न सोडवलेले म्हणून एका कार्यक्रमामध्ये झारखंडच्या मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकार आणि मोदींच्या टीकाची भरती केली परिणाम काय झाला राज्याच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकले आज देशाची राजधानी दिल्ली आणि या दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुका अरविंद केजरीवाल हे निवडून येत आहेत मी दिल्लीमध्ये पार्लमेंटच्या सदस्य मिळून जातो आणि आम्ही बघतो की या दिल्लीचा चेहरा बदलतोय केजरीवालनी काम उत्तम केलंय केजरीवालनी शैक्षणिक संस्थेमध्ये आणि प्राथमिक शिक्षणामध्ये अनेक सुधारणा केल्या आणि शिक्षणाचा दर्जा वाढला केजरीवालनी दिल्लीमध्ये आरोग्याच्या संबंधी अनेक सुविधा दिल्या आणि त्यामुळं लोकांचा आदरफळ असो आरोग्याचे कवी आहे असं हे दिल्लीमध्ये कवी झाले आणि म्हणून लोकांच्यासाठी साठी काम करण्याला केजरीवाल कुठंतरी केंद्र सरकारने एखाद्या कामात ठीक लक्ष दिलं नाही म्हणून त्यांच्या ठिकाची पिकाची केली आज के आला दिल्लीच्या तुरुंगामध्ये टाकलं राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक नाही दोन मुख्यमंत्र्यां तुरुंगात टाकायचं पंजाबच्या मंत्र्यांना अटक करायची ममता लढे जे मंत्री आहेत त्यांच्या त्यांच्याविरुद्ध खचले भरायचे ज्याचा उल्लेख या ठिकाणी नानाभाऊनी केला की अनिल देशमुख महाराष्ट्राचे गृहमंत्री उत्तम काम करतात त्यांना तुरुंग अटक सामनाचे आहेत शिवसेनेचे नेते उत्तम लिखाण करतात लोकांच्या मध्ये जागृती करतात त्यांना तरुणामध्ये टाकायचं ही सत्ता लोकांना तरुण टाकण्यासाठी दिली स्वातंत्र्याच्या पुढील अनेकांनी इंग्रजांच्या तरुणामध्ये दिवस घालवली त्यांच्या कष्टानं आणि देशाला स्वातंत्र्य मिळाले स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर हा देश योग्य दिशेला जाईल हे तिथे खबरदारी घेतात या सगळ्या लोकांच्या उद्योग आज आजचे राज्य करते अशा पद्धतीने बोलतात राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे नेते हा तरुण तरुण देशाचं चित्र समजून येण्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पाहिजे जातो देशाची फदे असा करतो रशियानी लोकांना भेटतो शेतकऱ्यांना भेटतो तरुणांना भेटतो आयावळीनं येतो आणि या देशाचं दुखणं काय ते समजून घेऊन उद्या मार्ग काढण्याच्या दृष्टीने विचार निर्णय करतोय त्या राहुल गांधीला काय म्हणून बघितलं जातं त्यांच्यावर टीका केली जाते कशासाठी टीका करायची तर त्यांनाही काही गुन्हा नाही आणि अशा सर्वांना एक प्रकारची टीका करायची ज्या कुटुंबातल्या व्यक्तीने देशाची पदयात्रा केली त्यांचे वडील राजीव गांधी त्यांची देशासाठी हत्या झाली देशासाठी त्यांनी प्राण दिली त्यांच्या मातोश्री इंदिराजी त्यांनी देशाच्यासाठी हावसाळ केली आणि त्यांचे वडील जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या आधीच्या काळामध्ये तेरा वर्ष तुरुंगात घालवलं इंग्रजांच्या आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर या देशामध्ये संसदीय लोकशाही आणि आधुनिक विचार याची भ्रष्ट केली त्या कुटुंबाचा राहून आज त्याला वेगावास बोलून त्याची एक प्रकारची नावृत्ती करण्याच्या संबंधीची ओट आज देशाच्या प्रधानमंत्री करतात आणि म्हणून प्रधानमंत्री या फाला एक महत्व आहे त्या महत्वाच्या फदाचं महत्व ती कर तुमचं माझं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ती गोष्ट आम्ही करतो आणि त्या संबंधीच्या व्यक्तिगत टीका त्यांच्या कधी करत नाही पण त्या फदाचा गरिबा आज त्यांनी ठेवलेली नाही जाईल त्या राजामध्ये तिच्या राज्याच्या नेत्यांची टीकाची भाजी करून करायची हा कार्यक्रम त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे आणि हे सगळं बदलायचं असेल तर आपल्याला या देशामध्ये बदल करण्याची गरज आहे आणि ती बदल करण्याची संधी आज निवडणुकीच्या मताच्या रूपानं आपल्या सगळ्यांना आली आज आपण या ठिकाणी आम्ही आज तुमच्या मतदारसंघामध्ये सुफिया सुरे यांची उमेदवारी दिली तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये येतात या देशाच्या भाजवमध्ये जे सदस्य सतत हजर राहतात सतत वाघ घेतात आणि लोकांच्या भरणाची बांधणी करतात त्याचा जो आढावा भाजवमध्ये घेतो त्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि दैनंदिन जनतेच्या प्रश्न बांधवण्यामध्ये सगळ्या जास्त प्रश्न त्याच्या ज्यांनी आयोजित केल्या ते त्याच्यामध्ये सुफिया सुळेचं नाव हे त्या ठिकाणी येत दुसरे उमेदवार डॉक्टर अमोल कोले त्यांनी अतिशय उत्तम काम केलं आणि संसद संसदग्रस्त म्हणून त्यांचा सन्मान त्या ठिकाणी झाला पुणे शहरामध्ये रवींद्र रंगेकर एक सामान्य ग्रस्त लोकांच्या भारताच्यासाठी अखंड प्रयत्न करणारा सर आज त्या ठिकाणी उभा म्हणून आहे आणि चिंचनमध्ये संजय वाघेने या सरमधून संधी दिली या सगळ्यांच्या निवडणुकीचा खुना जरी वेगळ्या असल्या तर व्यक्ती आपल्याला उपके सुफियातांची सुफियात सुरेची खूप निशाली ही विचारी राजा मनुष्य जी आहे याची कल्पना आहे आपल्याला अमोल कोरींची सुद्धा खून तीच आहे आणि त्याच्यानंतर दंडेकर हे काँग्रेसचे नेते त्यांची खून हाच ही आहे आणि चंद्र पागेर यांची खून वशाल आहे या चारही खुना त्या त्या भागाचे जे मतदार असतील त्यांनी लक्षात ठेवावं आणि मताचा विचार करून या सगळ्यांनाच या देशाच्या राजकारणाला पुणे शहराचं या भागातून एक नवीन दिशा देण्याचं काम तुम्ही मी सगळ्यांनी केलं हा इतिहास अफडाचा योगीच विनंती या ठिकाणी करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वृतीने या ठिकाणी शिवसेनेचे जे नेते उद्धवजी ठाकरे यांना बोलण्याची विनंती करतो